नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महानगरपालिका पनवेल यांचं वैद्यकीय आरोग्य विभागातली जी भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे दोन हजार पंचवीस सव्वीससाठी. तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. आशा स्वयंसेवक पदभरती संदर्भातली ही भरती जाहिरात असणार आहे. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान पनवेल महानगरपालिकेअंतर्गत ही दोन हजार चोवीस पंचवीसकरिता जे आलेला प्रकल्प आहे तर त्याच्यानुसार ही भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर थेट मुलाखतीद्वारे ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र एक, गावदेवी पनवेल इथला असणार आहे. आशा स्वयंसेवक या पदासाठीचं एक जागा आहे आणि पत्ता देण्यात अधिकृत जे अर्ज स्वीकृत मुलाखतीचे दिनांक जे आहे तर तो देण्यात आलेला आहे. नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र दोन, कोळीवाडा पनवेल इथं तीन जागा आहेत. वीट सेंटर एक आहे, पटेल मोहल्ला वाजी मोहल्ला एक आहे आणि साईनगरसाठी एक, अशा तीन जागा आहेत. आणि मुलाखती संदर्भातला जो पत्ता आहे तर तो देण्यात आलेला आहे. पुढचं जे आहे नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र तीन, नवीन पनवेल, तर एकूण पाच जागा आहेत आणि या मुलाखती संदर्भातला जो पत्ता आहे तर तो देण्यात आलेला आहे, वेळ देण्यात आलेली आहे आणि जागा संदर्भातले सविस्तर डिटेल जे आहे तर ते देण्यात आलेले आहे. पुढचं जे आहे नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र चार, कळंबोली एक जागा आहे आणि मुलाखती संदर्भातला जो पत्ता आहे आणि वेळ देण्यात आलेली आहे, दिनांक देण्यात आलेला आहे. त्यानंतर नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र पाच, खारघर पंधरा जागा आहेत आणि मुलाखती संदर्भातला पत्ता आणि वेळ आणि ठिकाण देण्यात आलेलं आहे. त्यानंतर जे आहे नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र सात, काळुंद्री आणि भिंगारी पनवेल इथलं एकूण दोन जागा आहेत. मुलाखती संदर्भातला पत्ता, वेळ, दिनांक देण्यात आलेला आहे आणि ठिकाण देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आहे नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र आठ, कळंबोली गाव इथलं एक सेक्टर तीनमध्ये एक जागा आहे आणि मुलाखती संदर्भातला पत्ता, दिनांक, वेळ आणि ठिकाण देण्यात आलेलं आहे. त्यानंतर नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र दहा, रोहिजन ए दोन जागा आहेत आणि मुलाखती संदर्भातला जो पत्ता आहे, दिनांक आहे, वेळ आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं जे आहे नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र अकरा, खांदा का कॉलनी दोन जागा आहेत. मुलाखती संदर्भातला पत्ता, वेळ, दिनांक आणि ठिकाण देण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचं आहे नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र तेरा, कळंबोली तीन जागा आहेत आणि मुलाखती संदर्भातले डिटेल जे आहेत ते देण्यात आले आहेत. त्यानंतर ही संपूर्ण जाहिरातीचं पी डी एफ जे आहे पनवेल महानगरपालिकेसंदर्भातली तर ती प्रसिद्ध झालेली आहे. आशा स्वयंसेवक पदभरती निवड प्रक्रियेतील सेवा भरती संदर्भातली ही भरती प्रक्रिया असणार आहे. आशा या स्थानिक वस्तीमधील कायमची रहिवासी असणे आवश्यक आहे. विवाहित महिलांना प्राधान्य दिलं जाणार आहे. शैक्षणिक पात्रता जी आहे ती दहावी उत्तीर्ण असणाऱ्या महिलांना आणि उच्च शिक्षित महिलांना प्राधान्य दिले जाणार आहे. वयोमर्यादा जी आहे ते वीस ते पंचेचाळीस वयोगटातील असणं आवश्यक आहे. आदिवासी, विधवा, परित्यक्ता आणि महिलांना व स्वयंसेविका संस्थांच्या कार्यकर्ती यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. शासकीय सेवेत लिंक वर्कर, महापालिकेच्या विविध आरोग्य कार्यक्रम किंवा पल्स पोलिओ लसीकरण मोहीम, महिला आरोग्य समिती, नियमित लसीकरण कार्यक्रम, सपोर्ट ग्रुप यामध्ये कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. अटी व शर्ती ज्या आहेत तर ते देण्यात आल्या आहेत. आशा स्वयंसेविका जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या कामकाज क्षेत्रातील स्थानिक कायमची रहिवासी असणं आवश्यक आहे. जाहिरातीमध्ये नमूद कार्यक्षेत्राची आशा स्वयंसेविका उपलब्ध न झाल्यास लगतच्या कार्यक्षेत्रातील आशा स्वयंसेविका यांचा पात्र अर्जाचा विचार केला जाणार नाही आहे. आशा स्वयंसेविका यांना मासिक वेतन, ठोक मानधन अथवा कोणत्याही एकत्रित मा भत्ता अदा केला जाणार आहे. आशा स्वयंसेविकेस शासन आदेशानुसार कामावर आधारित मोबदला थेट बँक खात्याद्वारे दिला जाणार आहे. त्यानंतर जे आहे पनवेल कॉर्पोरेशन डॉट गो कॉम या याच्यावर प्रति निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. आणि याच्यासाठी मुलाखतीसाठी जे आहे शैक्षणिक पात्रतेसाठी सहा गुण असणार आहेत. किमान दहावी पास असणं आवश्यक आहे. बारावी पास असल्यास चार गुण, निवड समितीत जास्त जास्तीत जास्त सहा गुण देता येतील. कामाचा अनुभव असल्यास पाच गुण असणार आहेत. विधवा किंवा परित्यक्ता असल्यास दोन गुण आणि संभाषण व प्रोत्साहन कौशल्य असल्यास दोन गुण असे गुण देण्यात येणार आहेत. आणि जी यादी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. एकाच पाच याप्रमाणे जे आहे तर ते मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. तर याच्या संदर्भातले सर्व इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत, ते व्यवस्थित तुम्ही बघून घ्या आणि नंतरच त्याच्यात अर्ज करू शकता. तर आशा स्वयंसेविका या पदासाठीची ही भरती प्रक्रिया आहे. याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट जे आहे तर पासपोर्ट साईजचे दोन फोटो, जन्माचा दाखला किंवा जन्म दाखल्याचा पुरावा, शाळा सोडल्याचा दु पुरावा, वास्तव्यास पुरावा, आधार कार्ड, मतदान कार्ड आणि राशन कार्ड यापैकी काही पण, अनुभवाचं प्रमाणपत्र असल्यास ते आणि निकषानुसार आवश्यक दस्तऐवज जे आहे तर ते दिला जाणार आहे. तर ही संपूर्ण अपडेट जी आहे तर ती आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. आशा स्वयंसेविका या पदासाठीची ही दोन हजार पंचवीस सव्वीससाठीची पनवेल महानगरपालिकेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती होती. माहिती आवडल्यास तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.